नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन्स.
जावई कुणाचा आहे, आम्ही कुठेही पोरी देत नसतो. शरद पवार यांची इंदापुरात मिश्किल टोलेबाजी, हर्षवर्धन पाटलाच्या उमेदवारीचेही दिले संकेत. 14 ऑक्टोबरला महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा पक्षप्रवेश, शरद पवारांच्या घोषणामुळे अजित पवार गट अस्वस्थ. सोलापुरात आज लाडक्या बहिणीचा सोहळा, महिलांसाठी 435 बसगाड्या, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थित होणार सोहळा. नमामी चंद्रभागा योजनेचा पाठपुरावा करणार, डॉक्टर नीलम गोऱ्हे उपसभापती विधान परिषद यांची ग्वाही. जालन्यात काँग्रेसमधील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सुरू असताना राडा, दोन गटात जोरदार घोषणाबाजी. देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यक्रमाला काल दांडी मारून प्रशांत परिचारक तुतारी फुंकणार का? आजच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीकडे लागले पंढरपूरकरांचे लक्ष. माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी विधानसभेसाठी बोलावला कार्यकर्ता मेळावा. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाच्या भारतीय जनता पक्षाच्या तालुके व पदाधिकारी कार्यकर्त्यांशी साधला संवाद. हर्षवर्धन पाटलाच्या पक्षप्रवेशवेळी झापूक झुपूकचा गजर, शरद पवार समोर जानकरांची फटकेबाजी, भरणेंना म्हणाले हा तर उंदीर मामा. जयवंतरावची ऑफर आणि सुळेंना लोकसभेला अदृश्य मदत, तुतारी हाती घेताच हर्षवर्धन पाटलाची जोरदार बॅटिंग. या दसरा मेळाव्यात काहीतरी मोठं घडेल, संजय शिरसाट यांच्या दाव्याने खळबळ, तर्कवितर्कांना उधाण.